ज्या मावळ पॅटर्नची महाराष्ट्रात नेहमीच चर्चा असते तो पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मावळमध्ये महिलांचा राडा झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय आणि त्यानंतर अजून एक व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. त्यामुळे खरंच मावळ पॅटर्न चर्चेत येऊ लागलाय का आणि याचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर किती परिणाम होईल याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला मावळची एकेरी वाटणारी निवडणूक अर्थात ती स्वतः आमदार असणाऱ्या सुनील शेळके यांना देखील एकेरी वाटत होती. आपल्याला आता कोणाचंच आव्हान नसणार आहे, आपणच निवडणूक जिंकू या भ्रमात असणाऱ्या सुनील शेळके यांच्या भ्रमाचा भोपळा फुटला जेव्हा बंडखोरी करत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष राहिलेले बापू भेगडे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं. सध्या महाविकास आघाडीनं देखील त्यांना पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे मावळमध्ये सुनील अण्णा शेळके विरुद्ध बापू भेगडे अशी लढत होणार आहे आणि रंजक होणार आहे. महायुतीतील सुनील अण्णा शेळके यांचं काम करणार नसल्याचं स्पष्ट करत अनेक भाजप कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आणि सगळेजण बापू भेगडे यांच्या प्रचारात लागल्याचं पाहायला मिळालं. दुसरीकडे सुनील अण्णा शेळके यांचे देखील कार्यकर्ते प्रचाराच्या मैदानात उतरलेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अर्थात भाजपनं तिकीट न दिल्यानं राष्ट्रवादीत प्रवेश करून निवडणूक लढवली सुनील अण्णा शेळकेंनी आणि त्यांनी बाळा भेगडेंचा पराभव केला. हेच सुनील शेळके जेव्हा महायुतीत आले तेव्हा बाळा भेगडेंना ही गोष्ट पटली नव्हती. मग जेव्हा राष्ट्रवादीत असणाऱ्या बापू भेगडेंनी बंड केलं तेव्हा आपण निवडणुकीत न उतरता बापू भेगडेंना पाठिंबा देऊ, त्यांना मदत करू आणि आपण किंग मेकरची भूमिका बजावू असं स्पष्टीकरण बाळा भेगडे यांनी दिलं. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे नेते महत्वाचे असणारे बाळा भेगडे यांची साथ देखील बापू भेगडे यांना लाभणार आहे. मनसेनं देखील बापू भेगडेंना पाठिंबा दिला, आघाडीनं देखील तो उमेदवार न देता भेगडेंनाच पाठिंबा दिला. त्यामुळे कुठंतरी सुनील शेळके यांच्याबद्दल कार्यकर्त्यांच्या मनात, मतदारसंघात नेत्यांच्या मनात नाराजी असल्याचं स्पष्ट दिसून येते, जे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरू शकते. आता निवडणुका आल्या की मोठ्या प्रमाणात पैसे वाटले जातात असा आरोप होतो, प्रत्येक जण तो आरोप करत असतो. मात्र सुनील अण्णा शेळके यांच्या महिला कार्यकर्त्यांनी पैसे वाटल्याचा आरोप बापू भेगडे यांच्या महिला कार्यकर्त्यांनी केला. त्या बाबतीतचाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. अर्थात बापू भेगडे यांच्या महिला कार्यकर्त्यांनी नंतर सुनील शेळके यांच्या महिला कार्यकर्त्यांवर गुन्हा देखील नोंद केला. आता हेच प्रकरण ताजं असताना पुन्हा एकदा महिलांना दमदाटी आणि मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ समोर आल्याचं सांगितलं जातं. अपक्ष उमेदवार बापू भेगडे यांच्या समर्थक महिलांनी आमदार सुनील शेळके यांचा प्रचार करणाऱ्या महिलांना चोप व शिवीगाळी दिल्याचं सांगण्यात येते. मावळात बापूसाहेब भेगडे यांची दहशत दडपशाही सुरू असल्याचं दिसून आलं असा आरोप सध्या शेळके समर्थक करताना दिसतात. आता थोडंसं या बाजूला येऊन मतदारसंघावर नजर टाकली तर सध्याचं विधानसभेचं गणित पाहिलं तर बापू भेगडे हे मोठ्या प्रमाणात प्रचार करताना दिसतात. सुनील अण्णा शेळके देखील मतदारसंघात जास्त कस लावतायत, या सगळ्यात त्यांची दमछाक होते. सुनील अण्णा शेळके यांनी केलेली विकास कामं मोठ्या प्रमाणात दाखवली जात आहेत. बापू भेगडेंप्रमाणे सुनील अण्णा शेळके यांच्या कार्यकर्त्यांचा गट देखील मोठा आहे.
पण कुठंतरी अनेक गावांमध्ये म्हणावा तसा विकास झालेला नाहीये. रस्त्याची झालेली चाळण, वीज रस्त्यांच्या समस्या या सगळ्या गोष्टींमुळे शेळके धोक्यात आल्यात, ते बॅकफुटवर गेलेत. मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असून देखील शेळके यांच्या प्रचारासाठी महायुतीतील कुठलाही मोठा नेता आलेला नाहीये. दुसरीकडे मी उल्लेख केला त्याप्रमाणे बापू भेगडेंची ताकद वाढतीये. बापू भेगडे यांना निवडून आणण्याचा आणि शेळके यांचा पराभव करण्याचा चंग मतदारसंघात बांधला गेल्याचं सांगण्यात येते. शेळकेंनी 5 वर्षात केलेल्या कामाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहेत, तर मागील 5 वर्षात मावळात दादागिरी, दडपशाही वाढल्याच्या मुद्द्यावर भेगडे यांनी मतदारसंघात रान पेटवले. मात्र या सगळ्यावर जो राडा सुरू आहे, तो जो दिसून येतोय, त्यामुळे बापू भेगडे कुठेतरी बॅकफुटवर गेल्याचं देखील सांगण्यात येते. त्यामुळे आता या मावळ पॅटर्न मध्ये नेमका कुणाचा विजय होणार हे 23 नोव्हेंबरला आपल्याला कळणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, ज्या घडामोडी मतदारसंघात सुरू आहे त्याचा परिणाम कसा होईल आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोण आमदारकी पटवेल, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.